नांदेड ग्रामीण पोलिसांची मोठी कारवाई, गंभीर गुन्ह्यातील आरोपी गावठी पिस्तूल आणि काडतुसासह जेरबंद. नमस्कार. नांदेड ग्रामीण पोलिसांनी स्ट्रीट सेफ्टी अंतर्गत अवैध शस्त्रास्त्रे बाळगणाऱ्या विरुद्धच्या मोहिमेत मोठे यश मिळवले आहे. गंभीर दुखापतीच्या गुन्ह्यात पाहिजे असलेल्या एका आरोपीला स्थानिक गुन्हा शाखेने अटक केले असून त्याच्याकडून एक गावठी पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस जप्त करण्यात आले आहे. नांदेड जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय श्री अविनाश कुमार यांच्या स्ट्रीट सेफ्टी अंतर्गत अवैध शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाई करण्याच्या आदेशावरून ही मोहीम हाती घेण्यात आली होती. या कारवाईला माननीय श्रीमती अर्चना पाटील, अपर पोलीस अधीक्षक भोकर, माननीय श्री सूरज गुरव, अपर पोलीस अधीक्षक नांदेड आणि माननीय श्री प्रशांत शिंदे, उपविभागीय पोलीस अधिकारी इतवारा यांच्या मार्गदर्शनाखाली दिनांक बारा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी पोलीस निरीक्षक ओमकांत चिंचोलकर, पोलीस स्टेशन नांदेड ग्रामीण यांच्या नेतृत्वाखाली गुन्हे शोध पथकातील अधिकारी व अंमलदार हे पेट्रोलिंग करत असताना एका गुप्त बातमीदाराकडून गोपनीय माहिती मिळाली. या माहितीवरून गंभीर दुखापतीच्या गुन्ह्यातील पाहिजे असलेला आरोपी बोंढार बायपास रोडकडे येणाऱ्या कांदा मार्केट रोडवर एक विनापरवाना गावठी पिस्तूल आणि जिवंत काडतूस घेऊन विक्री करण्याच्या उद्देशाने थांबला होता. या खात्रीशीर माहितीच्या आधारावर पोलीस पथकातील पोलीस उपनिरीक्षक ज्ञानेश्वर मटवाड, पोहेको अर्जुन मुंडे, शेख सत्तार, पोको समीर अहमद, गवेंद्र सिरमलवार आणि शंकर माळगे यांनी त्या ठिकाणी सापळा रचून आरोपी शेख समी उर्फ अरबाज शेख रौफ, वय चोवीस वर्षे, व्यवसाय मजुरी, राहणार असद मदनी कॉलनी, मदनी मशीद जवळ, देगलूर नाका, नांदेड यास ताब्यात घेऊन आरोपीची अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यात एक गावठी पिस्तूल आणि एक जिवंत काडतूस मिळून आले. यावेळी पंचनामा करून हे शस्त्रे जप्त करण्यात आले असून आरोपीविरुद्ध भारतीय शस्त्र अधिनियमप्रमाणे ग्रामीण पोलीस स्टेशनमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या उल्लेखनीय कामगिरीबद्दल माननीय श्री अविनाश कुमार, पोलीस अधीक्षक नांदेड यांनी विशेष कौतुक केले आहे.